मनापासून आज ह्या सिद्धेश्वर आज सोमवार आहे श्रावण महिन्यामधील सोमवार चालू आहे त्या सोम्या महादेवाच्या पशी गर्दी भरपूर असते आज आपल्या ठिकाणी पुजारी बाबा आहेत त्या पुजारी बाबाने विचारून घेऊया की आजचा हा जा श्रावण सोमवार मधला जो आहे दिन की ह्या ठिकाणी त्याचे महत्व काय आहे की भावी भक्त ह्या ठिकाणी लांबून येतात आपण जाणून घेऊया या पूजा हे सांग शिवलिंग गुरुराज कपाळे आजच्या आहे तर ह्या देवाचं ह्या महादेवाचं का काय महत्व काय सांगताल पूर्ण नाव काय सांगताल या क्षेत्रातलं या क्षेत्राच श्री सिद्धेश्वर मंदिर म्हणजे या देवाचं प्रसिद्धी आहे मंदिराचे आणि हे म्हणजे स्वयंभू आहे कोणी स्थापन केलेला नाही ना काय नाही स्वतः देवीचे प्रकट झाले आहे या ठिकाणी स्वतःहून महादेव प्रसन्न झालेला आहे आणि ह्या ठिकाणी भावी भक्त लांबून या ठिकाणी येतात तर, तर चला आपण भावी भक्तांची काही आपण मनोभावे नमस्कार बालाजी लक्ष्मण सात आपल्या ह्या आजच्या श्रावण सोमवार निमित्त काय सांगताल आता या ठिकाणी प्रत्येक सालाबाराप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये लोक बाहेरगावचे या ठिकाणी बहुन पाणी घालतात ते साधारण साधारणतः साडेसात पर्यंत पाणी घालण्याचं असते आणि त्याच्या साडेसातच्या नंतर अभिषेक करणे व भाविकांना सुलभ अशा पद्धतीचे दर्शन करून देण्यासाठी या ठिकाणी बॅरिकेडिंगची व्यवस्था करून भाविकांना दर्शनाची व्यवस्था केली आहे या ठिकाणी माहिती जी आहे ते आपल्याला आपल्या भक्तांनी सांगितलेली आहे तर आपल्या ह्या ठिकाणी त्यांचे या देवळाचे कार्यकर्ते या ठिकाणी आपण त्यांच्याशी पण जाणून घेणार आहोत काय सांगताल ते आपण ऐकूया नमस्कार अनिल काय सांगताल आजच्या श्रावण की कंटिन्यू ह्या गर्दी राहते का असं काय श्रावण सोमवारला या ठिकाणी मंदिरामध्ये जास्त गर्दी असते आणि स्वयंभू पिंड असल्या त्या पिंडीमध्ये पाणी असतंय कंटिन्यू त्या पाण्यामुळे लो या ठिकाणी काशीचं पाणी येतंय आहे हे लोकांच्या आखेंका असल्यामुळे लोक या ठिकाणी जास्त येतात या ठिकाणी माहिती मिळाली गणेश कांबळे वडगाव